सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेसह जिल्हा परिषदेच्या चार गटांच्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या प्रभारीपदी निवड झाल्याबद्दल कवलापूर येथील शिवसैनिकांच्या वतीनं शिवसेना नेते मोहन वनखंडे यांचा पैलवान मोहन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सत्कार करण्यात आला. यावेळी पैलवान मोहन शिंदे यांच्यासह कवलापूर येथील शिवसैनिकांनी कवलापूर जिल्हा परिषदेची जागा तसेच दोन्ही पंचायत समितीच्या जागा या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या वाट्याला महायुतीतून मिळाव्यात, त्या आम्ही जिंकून दाखवू अशी ग्वाही देत मागणी करण्यात आली आहे. कवलापूर जिल्हा परिषदेची जागा व दोन्ही पंचायत समितीच्या जागा आपल्या पक्षाला महायुतीच्या वाट्यातून मिळाव्यात यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार असल्याची ग्वाही मोहन वनखंडे सर यांनी यावेळी दिली आहे. तर पैलवान मोहन शिंदे व कार्यकर्त्यांनी जर महायुतीच्या माध्यमातून कवलापूर जिल्हा परिषदेची व दोन्ही पंचायत समितीची जागा एकनाथ शिंदे पक्षाला न मिळाल्यास स्वबळावर लढवून निवडून आणू अशी ग्वाही मोहन वनखंडे यांना यावेळी दिली आहे. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.